ते एक पिलू सापडले ना, ते एक पिलू आता तसं जर सोडलं तर ती घेऊन जाईल, पण ती इथंच कुठंतरी वस्ती लहान पिलं असल्यामुळं माझं म्हणणं असं आहे की पिंजरा बोलवावा आणि पिंजऱ्यात जिथं भक्ष्य ठेवलं जाते, म्हणजे तुमची काय ट्रिक असेल, टेक्निकल जे काय असेल, पण त्या याच्यामध्ये ती वाघीण म्हणजे ते बिबट देखील आला पाहिजे ती मादी आणि ती दोन्ही पिलं.
हां हां हां.
आता ती जी येईल तर ते दुसरं पिलू सोबत घेऊन येईल ना.
बरोबर.
तर आमचं म्हणणं असं आहे, आता ही आपली जी रेस्क्यूची टीम, हां,
नाही, पण मी काय म्हणतो ऐका ना, ते दुसरं पिल्लू कुठे आहे ते?
दुसरं पिल्लू उसात आहे, एक पिल्लू जे सापडलंय ते तुमच्या बॉक्समध्ये आहे
आणि एक आज आतमध्ये.
बॉक्समध्ये.
आणि एक ते आता ते दुसरीकडं म्हणजे ते त्या मादीबरोबर असणार आहे.
आणि बरोबर. हां.
रात्रीची ती त्याला शोधायला येणार आहे.
बरोबर. हां हां हां.
आता तुमची नेहमीची ट्रिक जी असते की त्या बॉक्समध्ये ते ठेवायचं, मग ती घेऊन जाणार.
आणि ती घेऊन जाईल. बरोबर.
आता आमचं म्हणणं असं आहे, भक्ष्य जिथं ठेवता तिथं ते पिल्लू ठेवा, ती येईल.
पण आता काय होईल माहिती आहे का, ऐका ना, आता जर सगळे पिल्लं एका ठिकाणी
वाणी साहेब आहेत बरं का सोबत.
असू द्या, असू द्या, सगळे पिल्लं एका ठिकाणी असते तर आपण ते तिथं ठेवले असते याच्यामध्ये.
हां,
पण जर समजा आता मादी जर पकडली आणि पिल्लं पकडलं तर ते दुसरं पिल्लू आपण सापडणार नाही ना लवकर.
बरोबर
त्या पिल्लाचं परत अडचण अडचण.
बरोबर. ऐका ना, आता माझं म्हणणं असं आहे, समजा मादी सापडली आणि दोन पिलं नाही सापडली, पिलं काय त्रास करणार नाहीत, पण मादी त्रास करेल म्हणून.
पिल्लं त्रास नाही ना, ऐका ना, ऐका ना, पिल्लं त्रास नाही करणार, पण ते पिल्लं जर आपल्याला नाही सापडले तर ते पिल्लांचं अवघड होईल, लोकांचं अवघड होईल.
हां बोला. हां, अवघड होण्यापेक्षा लोकांचं अवघड होईल. आमचं म्हणणं काय आहे, माझं ऐका ना, आमचं म्हणणं काय आहे, ती पिलं कुठेतरी सापडणारच आहेत ना.
बरोबर बरोबर. चालेल. मग मी ना
आमचं म्हणणं ऐका ना, आमचं म्हणणं काय आहे, ती मादी पहिली तुम्ही पिंजऱ्यामध्ये घ्या.
बरोबर घेऊ आपण तिला काय पहिले पकडू.
ती मादी पिंजऱ्यात घेण्यासाठी ते सावज आहे तुमच्याकडे, काय आहे, पिलू आहे, त्या पिलाच्या शोधात ती येणार आहे.
काय हा बरोबर.
तुम्ही पिंजरा लावा, पिंजऱ्यात ते बॉक्स ठेवा, जेणेकरून ती पिंजऱ्यात येईल.
बरोबर, तसं करू आपण. ते
एखादं पिल्लू बाहेर राहिले, दोनही पिल्लं बाहेर राहिली, त्यांनी काय मला वाटतं फरक पडणार नाही.
तरी चालेल.
पिल्लं नाही येऊ द्या ना, कदाचित उद्या परवा सापडून येतील, लोक तुम्हाला सांगतील ना.
पिल्लांची कायला काळजी करतो? नाही नाही सापडली तर गेली पिल्ली.
बरोबर चालेल.
तातडीनं आता तुम्ही तुमचे ते कांबळे पण अजून आले नाही, तुमचा तो गुंड फॉरेस्ट गार्ड तो तिकडे म्हणतो ऑफिसचं काम आहे.
बरोबर सांगतो. होतो होतो नाही, मी सांगतो त्यांना.
तुम्ही तातडीनं सांगा, पिंजरात लवकरात लवकर घेऊन या म्हणा. स्वतः आता सगळे सगळ्या बाजूने आहेत, लोकांकडे CCTV आहे, एका कार्यकर्त्याने इथं आणून CCTV लावलाय लगेच स्वतःचा.
नाही चालेल, काय अडचण नाही आपल्याला, आपण पाहू, मी त्यांना ना बघू त्यांना.
तातडीनं तातडीनं थोडं घाईनं.
हो हो हो, चालेल चालेल चालेल. हो हो चालेल.
ओके ओके.
या ठिकाणी वन विभागाचे वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण होते. ते असं म्हणाले की बाबा ते आपण बिबट्या पकडू, त्याला नेऊ, काय पुढे होईल ते होईल. माऊलीची सगळ्यात मोठी समस्या म्हणजे लोकांकडं दुभती जनावर आहेत, म्हणजे गाई, त्याचे होणारे गोरे सोडून देत आहेत, त्याच्यामुळं पण प्रॉब्लेम वाढतोय.
डोंगराच्या
तुम्ही उपाय काय सुचवाल?
नाही तर याच्यात काय झालं बरं का, काही गोष्टी अत्यंत चुकीच्या घडत आहेत.
पूर्वीच्या काळामध्ये हे कसाबी मंडळी ते घेऊन जायचे, पण आता एक वेगळीच आपल्याकडं ती सिस्टम आली किंवा धर्माच्या नावाखाली हे सगळं चाललंय. हरकत नाही, आपणही हिंदू आहोत, मग त्यांची व्यवस्था तरी केली पाहिजे. म्हणूनच आम्ही त्या दिवशी जी मागणी केली आहे आदरणीय ठाकरे साहेबांकडे CCF की तुम्ही एखाद्या ठिकाणी 100-200 एकराचं बंदिस्त कंपाऊंड करा 15-20 फुटाचं, जेणेकरून त्याच्यात बिबट्या सोडला तो बाहेर येणार नाही. आणि त्याच्यासाठी जे खाद्य लागेल मग त्याला तिथं आतमध्ये जंगलात त्या काही समजा नसेल तर हे सगळे अंतुले ते त्यांना दिले तरी आमचं काय म्हणणं नाही ना. हे ह्या जे गोऱ्हे सोडले जातात त्यांची व्यवस्था तिथं लागेल ना.
त्यांना जाऊन दे ना खायला ते.
शेवटी बिबट आहे, हा प्राणीच आहे. आपल्या माणसाला भूक लागली तर तो भूक लागली की तो कोणाला तरी हे भक्ष्य शोधणारच आहेत. आणि मग असं भक्ष्य त्याला जे पाहिजे तो लोक देतील ना, किंवा तुम्ही उचलून घेऊन जा. आज पण ही सगळी अशी बछडी इकडे तिकडे फिरतायत रानावनात आणि मग त्याच्या शोधात बिबट्या घराजवळ येतोय. हे अत्यंत दुर्दैवी आणि चुकीचं घडतंय. या सगळ्याची ही सायकल आहे, ही सायकल तुम्हाला तिथं पूर्ण करता येईल. जर एखादं फॉरेस्टचं क्षेत्र 100-200 एकरचं शोधलं, त्याला कंपाऊंड मारलं, हे बिबटे कदाचित हा बिबट्या हा जो पिंजरा आहे हा लहान आहे, फक्त त्याला पकडायचा पिंजरा आहे. कदाचित तुम्ही अजून आतमध्ये मोठे पिंजरे करा आणि सरकारकडे लागेल तितका पैसा आहे ना. या फॉरेस्टवाल्यांनी केलंय तरी काय करोडो रुपयाचा भ्रष्टाचार या फॉरेस्टमध्ये आहे. त्याच खड्ड्यामध्ये तेच झाड मागचे 100 वर्ष आपण तेच बघत आलोय. म्हणजे जसा भारत स्वतंत्र झालाय मागच्या 50-50 वर्षामध्ये दरवर्षी या आमच्या नगदवाडील दरवर्षी येतात ना झाडं लावायला, फक्त झाड नवीन असतं, खड्डा तोच असतो. इतका भ्रष्टाचार याच्यामध्ये आहे. मग त्यांनी आता ते पैसे कारणी लावावेत ना, आणि सरकारकडे पैसे आहेत. गणेश नाईक साहेब देखील म्हणाले की लागेल तितका पैसा आहे. मग त्यांनी मोठे मोठे पिंजरे आणावेत किंवा मोकळं सोडावे. जे काही टेक्निकली असेल ना साहेब, जे काही त्यांच्याकडे कोणाचं तरी एक्सपर्टचे त्याच्यावर ओपिनियन घेऊन त्यांनी काम केलं पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
बिबट्याची समस्या गंभीर आहे. जे या ठिकाणी दुसरा सुद्धा बछडा दिसला असं असं म्हणतायत. इथं ऊस तोडणी मजूर आहे, जीव धोक्यात घालून ते काम करतात. भाऊ, तुम्ही कुठून आले?
आम्ही धुळे.
धुळे. किती वर्षापासून ऊस तोडता?
ते 5 वर्ष झाले.
काय भीती वाटत नाही?
आता काय भीती वाटत, जर दिसले तर पळायला लागत आहे आम्हाला.
पळायला लागते.